कल्याणी जशी काय राहिलं चालले. मिनिटात तयारी केली. अरे चार ड्रेस बदल. अजून पत्ता रूम शोधता शोधता कुठे मग फोन कर ना.
मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो जेजुरीला आणि हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. पहिले आम्ही आता घरातून निघालेलो आहे आणि आता बस तिथं लावलेली आहे. कल्याणी जशी काय राहिलं चाललंय.
5 मिनिटात.
अरे चार ड्रेस बदललास. चला आप्पा.
आपको म्हणजे चान्स तुकडा.
हरवलेली आहे काली तलंग हरवलेली आहे, तर स्वतः पिशवीमध्ये कुठलं तरी टाकलं.
शोधाशोध चाललेली आहे आज सगळे.
आम्ही बसमध्ये बसलेलो आहेत, तर आम्ही आता जेजुरीला जायला निघालो आहेत आणि पुढे कंटिन्यू शकता किती ट्रॉफिक लागलेली आहे. थांबला चौक चौक इथे बद्रीनाथ मंदिराच्या समोर, तर तुम्ही बद्रीनाथ मंदिर बघू शकता.
तर गाईज, आम्ही आता गोवली फाट्यात थांबलेलो आहोत. आमची माणसं.
भूक लागली का काय एवढ्या लवकर? गाण्याच्या भेंड्या करणार आहेत.
पायल पायल वेडा झाला पहा कशी नवलाई, शिवावतारी तुझी पार्वती अन तिचही बानुबाई. येळकोट येळकोट.
जय मल्हार. येळकोट.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल.
टाळ्या वाजवा रे.
खंडोबाची कारवाई.
बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन, त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. जाऊनी चंदनपुराला पाहतोया बानूच्या घराला, जाऊनी चंदनपुराला पाहतोया बानूच्या घराला, उरला पडली वेडा झाला, देव बोलूनी कसा गेला. होता तीच पण आला पूर्ण तो करुण, तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन, त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
आम्ही एक्सप्रेस हायवेला लागलेलो आहे आणि एक्सप्रेस हायवे बघू शकता तुम्ही आणि संध्याकाळचा व्ह्यू. आता आम्ही थांबलेलो आहेत डिझेल भरण्यासाठी आणि उमेश भाऊ आणि ड्रायव्हर.
ए, आयबी करा का नुसती बघत असते.
जेवलो नाही तर काय करणार?
बाबा डायरेक्ट कॅमेरा फुलला.
आपण कशी दिसते
आय करा. दिसते तू बरं.
ए, इकडे बघा ना.
ए, I bye करा. ए, I bye कर, I bye, bye bye.
अरे थांबा रे, एवढं जोरात कुठं वाटतं?
बस.
ए, डोला आला, डोला इला.
उद्या मम्मी चोपाची.
चांगला जीव हा तुला
ए, आहे.
ए, तुम्हाला ऐकणार नाही.
खरंच रे, माझा इम्पॉर्टंट आहे. कल्याणी मागात सारखा कर. वाटोला लावलं.
कशी मनात इच्छा होती, कशी होईल अर्धांगीन ते खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. बघ.
तर चालू.
केलाय.
तर मित्रांनो, आता आम्ही कात्रजमध्ये पोहोचलेलो आहेत. अजून आम्हाला पोहोचायला 1.5 तास बाकी आहे. सगळ्यांची हालत खूप बेकार झाली आहे. सगळ्यांना खूप भूक वगैरे लागली आहे. ऑलमोस्ट लोक तर झोपलेले आहेत. कल्याणी आणि आम्ही जागत, बाकी अख्खी बस झोपले, तुम्ही बघू शकता. तनुताई पण झोपल्या आमची, बाकी अख्खी बस झोपलेली आहे. आणि पाठीमागं फक्त आमची रिद्धी आणि नूतन. पायल तर झोपले डायरेक्ट. किती झोपा काढते का माहित.
तू देशील का?
चला कंटिन्यू करा.
एका हॉटेलला जेवायला बसलाय. खूप वेळाने आम्हाला हॉटेल मिळालं आहे, तरी पण चांगली सोय मालकाने केली आहे.
हा.
मालकाचा आम्ही काय असेल ते देऊ.
तर मग आता आम्ही जेवून घेतो. तनू
आम्हाला भूक नाहीये. गाईज बघा तुम्ही कसे खातात या. काय बोलू शकता?
काय नाही, खूप चांगलं वाटतंय आम्हाला. आता इथे जेवायला दिले बंदाताई हॉटेल. आणि ते बघा टेस्ट.
हा तेल पान भाजीत तेल का तेलात भाजी तेच समजत नाही.
हा समजलं. नाही, तेलात भाजी, तेलामध्ये.
ती बोललेली आहे तेलात भाजी, भाजीत तेल. खूप धन्यवाद काकीने आम्हाला पनीरची भाजी आणले, तेलात भाजीवाली भाजी आणले.
बाय बाय बाय. आम्ही जेवून झालेलो आहे आणि आता आम्ही बसमध्ये बसायला चाललो आहे. तर पुढे कंटिन्यू करा. पाल का म्हणतायस, जेवलीस का?
हा जेवले,
आम्ही हॉटेलला दाल खिचडी खाल्लेली आहे.
एकच नंबर. कोणाच बनवू शकत नाही एवढी भारी झाली ना, एवढी भारी का चवच जायच नाही तोंडाची.
कसली?
दाल खिचडीची.
हा असं बोल.
तुम्ही पण नक्कीच एकदा या हॉटेलला.
हॉटेल पंचवटी.
व्हिजिट करा लवकरात लवकर. आता आम्ही बसमध्ये बसायला चाललो.
एक रात की बात बताऊं क्या? उसकी जी दाल खिचड़ी थी ना, उसको जो टेस्ट थी ना, टेस्ट वो मेरे से भी बुरी थी. इससे अच्छा मैं तो बना सकती थी. अगर चव
बोललेले आहेत आणि आता जेजुरीला जायला निघतील. खाली तलंग इथं आहे ना. आता देखू नका.
हा.
आता पोट भरून जेवले ना?
भाकरी राहिल्या तिला जाम.
हीच अडकवलेली ती खाली खाली गेली.
जेवली का? जेवली ना? आता गप.
अरे बघ गबा गुरबूस येत आम्ही अंगावर.
झोपाची तयारी पण लगेच. जेवला का? जेवली ना? परत आता बोल नको जेवायचंय म्हणून.
तू का निउदाला दिलंस काय याला?
झोपायला नाही.
विमलची तंबाखू हिंगाची डबे आणली नाही, हिंग खाते का काय?
पहिलं ओवा लागता. हिंगाला वास येते. शी.
भाऊ जेवला ना? आता गप्प बस आणि झोप. चला.
बाई, एक झोप काढा. खाल्ला बी नाही.
हिंगाचा बाबा.
भाऊ मध्ये भूत लागणार.
काय
कुठे चालला हो तुम्ही?
पोट नाही दुखणार.
भूत येणार नाही हो पाटी असं बोलताय.
हो, तुला भारी माहिती, तू का बघती नाहीस का?
तिकडे खोटे. थांब ना, थांब ना.
वहिनी जेवल्या का? हो, जेवल्या का? मेन भाऊला जेवायला द्यायचा. हे दारू पिली नी. अरे पाणी आहे त्यात. प्रँक बनवला. प्रँक.
सार्थक दे मला पाणी दिलं का मला? हे रुद्रा दे.
रिद्धी जेवली ना? पायलने तर खा.
पाहिजे का तुम्हाला गोड बडीशोप? ये ये मला पिता एवढी.
अरे ऐका ऐका, पायतीने एकटीने डाळ खिचडी खाली, आम्हाला कुणालाच दिली नाही बघा.
बाबा
बक्कासूर.
बकासूर म्हणते.
पाणी पण आणलं बघ जार.
तर आत्ताच आम्ही हॉटेलमधून जेवून आलो आणि आता आम्ही डायरेक्टली जेजुरीला.
मग तुम्हाला भेटू.
दीदी चला आपण तिथं बसू.
आला.
कोणी मी का? मी खाल्ले मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, चपाती, रोटी, भात, राईस.
बाई बस बस.
मित्रांनो, तनुनी भाजी बनवलेली पनीर मसाला खूप मस्त झालेला.
पनीर टिक्का कसली जाडी झाले बघा.
धन्यवाद.
जर तुम्हाला तेच ब्लॉग पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट मध्ये सांगू शकता आम्हाला.
तुम्ही मला
मला दिलंस ना आता लक्षात ठेव. सांग कुठं होतीस? मला ऑर्डर देऊ शकता तुम्ही.
रेसिपी भेटेल का आम्हाला?
रेसिपी आज नाही सांगू शकत कारण की थकले आता.
हा,
कधी सांगाल?
रेसिपीचा ब्लॉग टाकू आपण.
हा दाखवू दाखवू आम्ही.
सेपरेट ब्लॉग बनवू आम्ही आणि दाखवू तुम्हाला.
ओय, तिने पनीर मसाला दिला बा, लक्षात ठेव.
पनीर टिक्का, पनीर टिक्का.
टिक्का पनीर टिक्का.
खूप मस्त झालेला, आम्हाला भेटला.
इकडे बघ. वरती
झोपाची तयारी.
आता सगळी सामसूम होतील 10 मिनिटांनी. गुड नाईट. आम्ही झोपलाय बघा.
दिवशी जेवून आल्या आल्या लगेच अंगावर घेऊन झोपल्या. अशा पोरी बघा बघा कशा बघतात लपून. ही तनुबाई.
मित्रांनो, सगळी झोपलेली आहेत आणि कल्याणी नुसती उठते. कल्याणीला काय झोप लागत ना आज. तिचं म्हणणं आहे जेजुरीला कधी पोचते. कोणाचं काय ते आहे बघा. कुठून आणलं? बदलापूर ना? बदलापूर का?
गाईज, आम्ही आता फायनली पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, ही आमच्या गाड्या बघा मागं.
वाजता आला नाही पण दिसता नाही.
गाईज, आता आमच्या काका रूम शोधत आहेत आम्हाला. बघा तुम्ही किती सहर्ष करतात ते आमच्या भावकीसाठी. आणि ही आमची गाडी बघा, ही आमची माणसं बघा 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 गाईज.
आम्ही जेजुरी पोहोचलेले आहेत आणि बसमध्ये आहोत. आता आम्ही बसमधनं उतरणार आहोत आणि रूमवर जाणार आहोत. तर पुढे कंटिन्यू करा.
हा ओके. तर आम्ही फायनली माणसं गेलेली आहेत
ये मिडल फिंगर
हा
बघा रूम शोधण्यासाठी.
दाखवला.
त्यांना भेटल्यावर आम्हाला ते लगेच
सांगतीलच.
जाऊन बाप्पा झोपणार आहे. एक एक आणून द्या.
आणि आताच आम्ही जेवण झालं आणि आमचा अंगावर आलेला होता.
कुठून आणली? नुसती असते.
जास्त भेटली मी याला. डान्स करून खूप दमलेला आहे.
पण तो आज बाथरूम
जर तुम्हाला पाहिजे असेल गप.
नुबडी दिसते, नुबडी. पाठवलं तिच्या नवऱ्यानी. तनूचा पत्र काय तनुच्या पासून पर्यंत
आणि तो बोललाय का तिला नवस करून ये, आपलं आपण जोडीने जाऊ पुढच्या वर्षी.
तो पण येत नाही, तो वरतीच आलाय.
मला माहित. तर मित्रांनो, आम्हाला 4चा टायमिंग दिलेला घरून निघायला, तर आता वाजलेत 12, एवढा टाइम झालेला आहे पोचायला. आता मला खूप झोप आलेली आहे, आता आम्ही जाऊन झोपणार.
ए येडाचे.
पोचलेलो आहोत. आता आम्ही चाललो रूम कडे.
आणि
याला धरून
हा
तुमचं मन झालं यायचं तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. उडत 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 उडत.
नको आता.
आमची काकूही बघ. दमली तर डायरेक्ट तिने पाणी प्यायला घेतला.
बॅगेवर बसली पोर.
बॅगेवर बसले बघा.
रूमचा अजून पत्ता नाही.
रूम शोधता शोधता भरपूर वेळ गेला.
दमलो होता आम्ही.
अशा प्रकारे आमची आरती काकी उठले.
कुठं होता तू? जेवला का नाही? कोणाची आठवण येते?
माझ्या मांजरीची.
कुठे मग फोन कर त्यांना.
फोन नाही ना दिला.
बाबाकडे फोन असेल तर कर व्हिडिओ कॉल.
मी होतो तर माझीच होती आता.
काय बोलतो बघ तो, मी नव्हते तर मजा नव्हती म्हणतो.